दिनांक पंधरा नऊ पंचवीस रोजी धडगाव तालुका आदिवासी समाज तर्फे भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या या मोर्चाला तालुक्यातील संपूर्ण लहान थोर मोठ्यांनी सर्वांनी एक, एकत्र येऊन मोर्चा तहसील कचेरी इथपर्यंत भव्य मोर्चाने आपण सहभाग नोंदवायचा आहे सर्वांनी. कारण बंजारा समाज हा आदिवासी आरक्षणामधून आरक्षण मागत आहे, त्याला विरोध दर्शवण्यासाठी आपण या शासनाकडे निवेदन देऊन यास आपल्याला विरोध दर्शवायचा आहे. त्या अनुषंगाने त्यांना शासनाने अन्य याच्यामधून देण्यात यावे, बाकी आपल्याला आमच्या हिस्स्यामधून देऊ नये असे या संपूर्ण आदिवासी समाजाची मागणी राहणार. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने विरोध दर्शवण्यासाठी आपण उपस्थित राहावे अशी मी आग्रहाची सर्वांना विनंती करीत आहे. तसेच जनसुरक्षा विधेयक हे शासनाने मंजूर केलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक हे व्यक्तिगत आचार विचार देवाणघेवाण प्रदान करण्याकामी जे आपल्याला अधिकार दिलेला आहे त्याच्यावर बंधन येणार आहे, म्हणून आपण याचा विरोध केला पाहिजे. तो देखील आप पंधरा नऊ पंचवीसलाच आपण याचा विरोध नोंदवायचा आहे. सर्वांनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.